नमस्कार, मी प्राध्यापक Ravindra Mayure. आपण आपल्या मुलांचं भविष्य कसं उज्ज्वल होईल यासाठी 20 स्किलबद्दल माहिती घेतोय. त्यामध्ये प्रामुख्याने मागच्या व्हिडिओमध्ये आपण 2 Skills घेतलेले आहेत. त्यामध्ये एक प्रॉब्लेम सॉल्व्हिंग होता आणि दुसरा कम्युनिकेशन Skills. तर आज आपण तिसऱ्या स्किलबद्दल बोलणार आहोत आणि तिसरं जे स्किल आहे ते पण अतिशय महत्त्वाचं आहे. तिसरं जे स्किल आहे ते आहे Emotional Intelligence, म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता. बुद्धिमत्ता दोन प्रकारच्या असतात. एक जी असते ब्रेन, जे आपलं ब्रेन आहे त्याद्वारे जी बुद्धिमत्ता यूज केल्या जाते ती एक प्रकारची बुद्धिमत्ता, आणि दुसरी भावनाद्वारे जी बुद्धिमत्ता यूज केल्या जाते ती भावनिक बुद्धिमत्ता. आता ही भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे काय ते आधी आपण जाणून घेऊ. तर भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे अंडरस्टँडिंगची पॉवर असणे. जे काही आपले इमोशन्स आहेत, ज्या काही आपल्या भावना आहेत, त्याचप्रमाणे लोकांच्या देखील भावना आहेत, त्या आपल्याला समजल्या पाहिजे. या समजण्याची जी शक्ती असते त्याला Emotional Intelligence असं म्हणतात. आता इमोशनल इंटेलिजन्सचा अभ्यास करत असताना असं लक्षात येतं की जो व्यक्ती इमोशनल इंटेलिजन्समध्ये परफेक्ट होतो तो व्यक्ती चांगल्या प्रकारे लीडरशिप करू शकतो. आपण जे काही स्किल घेतोय हे मुलांसाठी तर उपयोगाचे आहेतच, पण त्याबरोबर पालकांनी किंवा कोणत्याही व्यक्तीने या स्किलचा अंगीकारलं, या स्किलला जर अंगीकारलं तर 100% त्यांच्या देखील भविष्यामध्ये त्यांना बदल झालेला दिसून येईल, त्यांना देखील प्रगती करता येईल. मग हे Emotional Intelligence आपल्यामध्ये आहेत किंवा नाही हे आपल्याला कसं कळेल? काही क्रायटेरिया आहे, त्या क्रायटेरियामध्ये काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांचं उत्तर जर आपण जाणून घेतलं तर आपल्या लक्षात येईल की आपल्यामध्ये Emotional Intelligence आहे किंवा नाही. त्यातला पहिला प्रकार असा आहे की आपल्याला स्वतःच्या भावना ओळखता आल्या पाहिजे. आपण रागात आहोत, आपण दुःखी आहोत, आपण निराश आहोत, नेमकं आपण कोणत्या भावनेमध्ये वाहत चाललो आहोत हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. एवढंच नाही तर समोरील व्यक्तीच्या देखील भावना आपल्याला कळाल्या पाहिजे. ती तुमची पत्नी असू शकते, ती तुमची आई असू शकते, ती तुमची मुलगी असू शकते, तो तुमचा मुलगा असू शकतो, भाऊ असू शकतो, बहीण असू शकते, मित्र असू शकतो किंवा शत्रू देखील असू शकतो. त्यांच्या भावना आपल्याला ओळखता आल्या पाहिजे की समोरील व्यक्ती रागात आहे, तो निराश आहे, दुःखी आहे. ही जर भावना आपल्याला ओळखता आली तर कदाचित आपल्याला असं म्हणता येईल की आपल्याला जे आपलं Emotional Intelligence आहे ते चांगलं आहे. दुसरा जो प्रकार आहे ते म्हणजे आपल्याला स्वतःची स्ट्रेंथ कळाली पाहिजे की आपण कोणती गोष्ट किती मर्यादापर्यंत करू शकतो, त्याची मर्यादा आपल्याला आखता आली पाहिजे. मला जर एखादं काम माझ्या हातामध्ये घ्यायचं आहे, एखादी गोष्ट मला करायची आहे, तर तेवढे करण्याची शक्ती माझ्यामध्ये आहे का, माझी मर्यादा काय आहे, कोणतं काम मी कोणत्या भावनाच्या आहारी जाऊन करू शकतो. कसं असतं, कधी कधी काही गोष्टी आपण एकदम उतावळेपणाने जास्त करतो आणि कधी कधी एकदम एखादी गोष्ट अजिबात करत नाही. हा भावनांचा खेळ आहे. त्याची मर्यादा आपल्याला कळाली पाहिजे की एखादी गोष्ट, आता आपण मुलांना म्हणतो की अभ्यास करायला पाहिजे, पण आपल्या मुलांची मर्यादा आपल्या लक्षात आली पाहिजे की तो किती वेळ अभ्यास करू शकतो, कसा अभ्यास करू शकतो, तो कोणत्या भावनेमध्ये असताना अभ्यास करू शकतो. हे ओळखण्याचं तंत्र म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता आहे असं म्हणता येईल. त्यानंतर आत्मविश्वास हा देखील आपल्या भावनिक बुद्धिमत्तेचा एक प्रकार आहे. कारण तुमच्यामध्ये जर आत्मविश्वास असेल तर तुमची भावनिक बुद्धिमत्ता चांगली आहे असं म्हणता येईल. कारण जोपर्यंत आपला आत्मविश्वास वाढत नाही तोपर्यंत आपली भावनिक बुद्धिमत्ता काम करत नाही. मग आत्मविश्वास वाढेल केव्हा? आत्मविश्वास तेव्हाच वाढतो ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट सातत्याने कोणत्याही भावनेच्या आहारी न जाता करत राहतो, त्यावेळेस व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो. उदाहरणार्थ एखाद्या वेळेस मी फार आनंदी आहे म्हणून खूप काम करायचं, एखाद्या गोष्टीचा सराव करायचा, आणि मी दुःखी आहे म्हणून त्याचा सराव अजिबात करायचा नाही, तर यावेळेस आपला आत्मविश्वास डळमळीत होतो. म्हणजे कुठेतरी या आत्मविश्वासाला कुठेतरी भावनिक बुद्धिमत्तेची झालर आहे हे लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही जेव्हा एखाद्या गोष्टीचा सराव करता, उदाहरणार्थ काही मुलं किंवा मुली अभ्यास करतात, त्यावेळेस त्यांच्यावर कोणत्याही भावनेचा परिणाम होता कामा नये. म्हणजे मी आनंदी आहे म्हणून मी 5 तास अभ्यास करणार आणि मी दुःखी आहे म्हणून मी अजिबात अभ्यास करणार नाही, मी निराश झालो म्हणून माझा अभ्यासाचा काही संबंधच नाही, असा प्रकार होता कामा नये. याला म्हणतात आत्मविश्वास. म्हणून तुमच्या भावनेचा परिणाम तुमच्यावर होता कामा नये हे जर आपण अचीव केलं तर आपली भावनिक बुद्धिमत्ता जबरदस्त झाली असं म्हणता येईल. म्हणून आत्मविश्वास जर तुम्हाला वाढवायचा असेल तर आपल्या भावनेवरती नियंत्रण करायला शिका. असं जर आपण करू शकत असो तर निश्चितच आपली भावनिक बुद्धिमत्ता चांगली आहे असं म्हणता येईल.
याच्यानंतर पुढचा पॉइंट, आपल्याला बदल स्वीकारता आले पाहिजे. सगळ्यात मोठी समस्या आहे बघा आपली, आपल्याला बदल स्वीकारता येत नाही. आपण एक माइंडसेट केलेला आहे की ही घटना किंवा ही गोष्ट अशीच घडायला पाहिजे, जरी अशी घडत गेली तरच बरं आहे, आणि ती जर विपरीत घडली तर आपण लगेच निराश होतो, दुःखी होतो, आहे ते हातातलं काम सोडून देतो, आहे त्या गोष्टी सोडून देतो, चिडचिड करतो, रागवतो, कारण आपल्याला बदल स्वीकार करण्याची शक्ती आपल्यामध्ये अजून विकसित झालेली नाही. बदल स्वीकारता आले पाहिजे. ओके, प्लॅन केलाय, एखादी गोष्ट अशी घडायला पाहिजे, निश्चित तसं व्हायलाच पाहिजे, पण यदा कदाचित काही कारणामुळे काही घटना घडली आणि त्याचा परिणाम म्हणून आपलं काम जर व्यवस्थित झालं नाही तर त्यावेळेस आपण दुखावतो, निराश होतो, रागावतो, चिडचिड करतो, नाही त्या गोष्टी करतो, कारण आपली भावनिक बुद्धिमत्ता कमी आहे. त्याचं हे उदाहरण आहे. मग आपली भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे काय? उदाहरणार्थ आपण एखादं काम केलं आणि त्याचा परिणाम आपल्या मनाप्रमाणे जरी झाला नाही तरी तो आपल्याला स्वीकारता आला पाहिजे. समजा आता 10वीची मुलं किंवा 12वीची मुलं बोर्डचा अभ्यास करतायत आणि त्यांना माहिती आहे आपण जो अभ्यास केलाय त्यानुसार बोर्डला त्यांना 90% मार्क्स मिळायला पाहिजे, पण काही कारणामुळे काहीतरी घडलं, वेळेवरती पेपर व्यवस्थित लिहिता आला नाही, एखादा प्रश्नाचं उत्तर आठवलं नाही किंवा अजून काही घटना घडली आणि त्याचा परिणाम म्हणून 90%च्या ऐवजी फक्त 80% मार्क त्या मुलाला पडले, तर ते मार्क त्याला स्वीकारता आले पाहिजे, कसल्याही प्रकारचं दुःख न करता. याला म्हणतात बदल स्वीकारणे. हे केव्हा शक्य आहे? ज्यावेळेस आपली भावनिक बुद्धिमत्ता जबरदस्त असते त्याच वेळेस आपण असे बदल स्वीकारू शकतो आणि असे बदल आपल्याला स्वीकारता आलेच पाहिजे, तरच आपली भावनिक बुद्धिमत्ता चांगली आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर लोकांबद्दल आपल्याला जिज्ञासा असली पाहिजे. आता जिज्ञासा म्हणजे काय? जिज्ञासा दोन प्रकारची असते की आपल्याला काही लोकांना सवय असते, याचं काय चाललं, त्याचं काय चाललं, तो काय करतो, याला एकच काय भेटलं, याच्याकडे तर पैसे नव्हते, एवढे पैसे आलेच कुठून, यांनी कार घेतली, कसं काय कार घेतली, एवढी पैसा आला कुठून, याला जिज्ञासा म्हणत नाही. हे चुकीचं आहे. जिज्ञासा म्हणजे काय? एखादा व्यक्ती जर वाईट परिस्थितीमध्ये असेल तर त्याच्या वाईट परिस्थितीतून त्याला बाहेर काढण्यासाठी नेमकी त्याची वाईट परिस्थिती का निर्माण झाली ही जिज्ञासा, ती समजून घेऊन त्याला त्यातून बाहेर काढणे, याला म्हणतात लोकांबद्दल जिज्ञासा असणे. म्हणजे लोकांबद्दल माहिती काढणे, पण कशी चांगल्यासाठी, की त्याला त्या वाईट परिस्थितीमधून बाहेर काढण्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. अशी जर लोकांबद्दल जिज्ञासा आपल्याकडे असेल तर निश्चितच आपली भावनिक बुद्धिमत्ता चांगली आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. त्याच्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे लोकांबद्दल आपल्याला सहानुभूती असली पाहिजे. बघा, नुसते नावाला सहानुभूती असणं आणि एक ऍक्टिव्हली सहानुभूती असणं यात फरक आहे. म्हणजे एखादा व्यक्ती रोडवरती ऍक्सिडेंट झाला, खाली पडला, तर मी उभा असूनच पण काय म्हणणार, अरे बाप काय वाईट घडलं, फारच वाईट आहे, असे ऍक्सिडेंट व्हायला नको. ही फक्त नावाला सहानुभूती झाली. पण त्याच वेळेस मी माझी गाडी बाजूला उभी केली, त्या व्यक्तीला तिथून तिथं उचललं, गरज असेल तर त्याला मी हॉस्पिटलमध्ये नेलं, त्याचा इलाज केला. ही झाली ऍक्टिव्हली सहानुभूती. एखादा व्यक्ती काहीतरी त्रासात आहे, काहीतरी त्याला पैशाची आवश्यकता आहे, म्हणून त्याच्याबद्दल फक्त ओरली सहानुभूती दाखवणं हा वेगळा प्रकार. पण तिथं जाऊन माझा मित्र असेल किंवा ओळखीचा नातेवाईक असेल त्याला स्वतः पैसे देणं आणि त्या वाईट परिस्थितीतून त्याला बाहेर काढणं ही झाली ऍक्टिव्हली सहानुभूती. तर अशी ऍक्टिव्हली सहानुभूती जर तुमच्यामध्ये असेल तर निश्चितच तुमची भावनिक बुद्धिमत्ता चांगली आहे असं म्हणता येईल. त्याच्यानंतर लोकांबद्दल आपल्या मनामध्ये हळवेपणा असला पाहिजे. आता हळवेपणा म्हणजे काय? समजा एखाद्या व्यक्तीला लागलं, काहीतरी हाताला लागलं आणि रक्त निघालं, तर आपल्याला कसं तरी वाईट वाटतं एकदम. मग हळवेपणा आहे असं आपण म्हणतो, पण त्याला हळवेपणा म्हणत नाही. हळवेपणा म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर काही त्रास झाला, त्याला लागलं, तर त्याला जेवढं दुःख झालं तेवढंच दुःख जर आपल्याला झालं त्याला म्हणतात हळवेपणा. आणि हा कदाचित आपल्यामध्ये असतोच. घरातील आपले जे काही नातं आहे, आपला मुलगा असेल, मुलगी असेल, पत्नी असेल, आई असेल, विशेषतः आईला आपल्या मुलाबद्दल किंवा मुलीबद्दल हा हळवेपणा एक परंपरेने म्हणल्यापेक्षा एक ऑटोमॅटिकली आलेला असतो. पण आपल्याला सगळ्यांसाठी हा हळवेपणा असायला पाहिजे. प्रत्येकाबद्दल जर असे हळवेपणा आपल्या मनामध्ये निर्माण होत असेल, प्रत्येकाला जो त्रास झाला त्या त्रासाची जाणीव जर आपल्याला होत असेल, तर निश्चितच लोकांबद्दल आपल्या मनामध्ये हळवेपणा आहे असं म्हणता येईल. आणि असं असेल तर निश्चितच आपली भावनिक बुद्धिमत्ता चांगली आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. त्याच्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे अतिशय महत्वाचा आहे की आपल्याला स्वतःच्या चुका मान्य करता आल्या पाहिजे. बऱ्याच वेळेस काय होतं, प्रत्येक व्यक्तीला म्हणजे बऱ्याचशा व्यक्तींना असं वाटतं की आपण जे करतो ते बरोबरच आहे, ते चूकच नाहीये. समोरच्या व्यक्तीने एखाद्या वेळेस जर चूक निदर्शनास आणून दिली तरी त्या व्यक्तीला असं वाटत नाही आपलं चुकलं, त्याला उलट असं वाटतं की तो समोरचा व्यक्ती चुकीचा आहे. हे भावनिक बुद्धिमत्तेचं एक सगळ्यात चांगलं उदाहरण आहे. लक्षात घ्या, माझी भावनिक बुद्धिमत्ता जर व्यवस्थित असेल, मला राग, लोभ, क्रोध, मद, मोह, मत्सर या सगळ्या भावनांवरती जर माझं नियंत्रण असेल तर एखादा समोरचा व्यक्ती जर माझी चूक दाखवत असेल तर मला लगेच कळेल ती चूक आहे. पण जर का माझं भावनेवरती नियंत्रण नसेल तर समोरच्या व्यक्तीने जर मला चूक दाखवली तर उलट मला त्याचा रागच येणार. आणि हेच सगळ्यात महत्वाचं आहे की तुमचं भावनेवरती नियंत्रण नाही. जर तसा राग तुम्हाला येत असेल, ते जर तुम्ही ऍक्सेप्ट करत नसेल, तुमच्या चुका जर तुम्हाला मान्य होत नसेल, याच्याही पुढे काही लोक आहेत, काही लोकांना तर असं वाटतं की चूक आपल्याकडून कधी होऊच शकत नाही.
हा पण भावनेवर नियंत्रण नसण्याचा एक प्रकारच आहे. तसं जर तुम्हाला वाटत असेल तर निश्चितच तुमची भावनिक बुद्धिमत्ता कमकुवत आहे असं समजायला हरकत नाही. म्हणून तुम्हाला तुमच्या चुका स्वीकारता आल्या पाहिजे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा, आपल्यावरती कशाही प्रकारची परिस्थिती निर्माण झाली, कशाही प्रकारची म्हणजे वाईट प्रकारची परिस्थिती अचानक जर आली तर ती परिस्थिती आपल्याला हाताळता आली पाहिजे. हे भावनिक बुद्धिमत्तेचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे. जर यदा कदाचित तुमचा व्यवसाय व्यवस्थित चाललाय, तुमची नोकरी व्यवस्थित चालली, पण काही कालावधीनंतर काहीतरी तुमच्यावरती संकट आलं, तुमचा व्यवसाय डबघाईला गेला, तुमची नोकरी हातातून निघून गेली, तुमच्याकडे कसल्याही प्रकारचे पैसे नाही, तुमच्या अडचणी निर्माण झाल्या, तर अशा वेळेस तुम्हाला ती परिस्थिती स्वीकारता आली पाहिजे. हे भावनिक बुद्धिमत्तेचं एक सर्वोत्कृष्ट उदाहरण आहे. तशी जर परिस्थिती तुम्हाला हाताळता येत नसेल, तुम्ही जर निराश होत असाल, तुम्ही जर त्रस्त होत असाल, तर याचा अर्थ तुमची भावनिक बुद्धिमत्ता चांगली नाही असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. तर आता एवढे जे मुद्दे मी तुमच्या समोर मांडले, हे मुद्दे जर तुमच्या लक्षात आले असेल आणि असं कदाचित जर तुमच्याबरोबर घडत असेल तर भावनिक बुद्धिमत्ता तुमची चांगली नाही हे निश्चित. मग नेमका असा प्रश्न पडतो, जर खरंच असं असेल तर आमची भावनिक बुद्धिमत्ता आम्ही इम्प्रूव्ह कशी करू शकतो? मुलांना, मुलींना, काही व्यक्तींना जर आपली भावनिक बुद्धिमत्ता जर चांगली करायची असेल तर नेमकं काय करावं लागेल? त्यासाठी 3 पर्याय आहेत किंवा 3 पॉइंट आहेत. त्या 3 पॉइंटचा जर तुम्ही सराव केला तर निश्चितपणे तुमची भावनिक बुद्धिमत्ता चांगली होईल यात शंका नाही. त्यातला पहिला पॉइंट आहे लिसनिंग. ऐकण्याची सवय लावा. ज्यावेळेस समोरचा व्यक्ती आपल्याशी बोलतोय त्यावेळेस तो नेमकं काय म्हणतोय हे पूर्णपणे ते ऐकून घ्या. नुसतं व्हर्बली नाही तर नॉन व्हर्बली, म्हणजे त्याच्या भावना काय हे पण आपल्याला कळल्या पाहिजे. समजा एखादा व्यक्ती वाईट परिस्थितीमध्ये आहे आणि त्याला पैशाची गरज आहे आणि तुम्ही त्याला प्रश्न विचारला, तुला पैशाची गरज आहे का, तुला पैसे देऊ का, तो ओरली नाही म्हणतो. हे झालं व्हर्बल. पण त्यावेळेस तुम्हाला त्याच्या भावना पण कळायला पाहिजे की खरंच तो मनातून नाही म्हणतोय का. त्याच्या डोळ्यामध्ये बघून तुम्हाला जाणीव झाली पाहिजे की खरंच त्याला गरज आहे का नाहीये, त्याचं मत काय, त्याच्या इमोशन त्याच्या चेहऱ्यावर दिसतायत आपल्याला, ते आपल्याला ओळखता आले पाहिजे की याला खरंच गरज आहे का नाही. असं जर तुम्हाला कळालं आणि लक्षात यायला लागलं तर निश्चितच तुमची भावनिक बुद्धिमत्ता विकसित व्हायला सुरुवात झाली असं म्हणता येईल. म्हणून आधी लिसनिंग इम्पॉर्टंट आहे. समोरचा व्यक्ती काय म्हणतो ते जाणून घ्या, त्याच्या अडचणी जाणून घ्या आणि त्याच्यानुसार ती सोल्युशन द्यायला सुरुवात करा. दुसरा जो प्रकार आहे, म्हणजे दुसरा जो पॉइंट आहे तो इम्पॅथाइज आहे. इम्पॅथाइज म्हणजे सहानुभूती.
लोकांबद्दल सहानुभूती तुमच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. आपण बोललो आता थोड्या वेळापूर्वी. सहानुभूती म्हणजे काय? जर एखादा व्यक्ती वाईट परिस्थितीमध्ये असेल तर तुम्ही त्याच्या जागेवरती जाऊन स्वतःला जज करा की काय घडलं असेल त्याच्याबरोबर, आणि ते जर तुम्हाला कळालं तर त्याच्यावर तुम्हाला सोल्युशन देता येईल. म्हणजेच तुम्हाला लोकांबद्दल खरंच सहानुभूती आहे असं म्हणता येईल. एखाद्यावर जर एखादं संकट आलं तर आपण त्या ठिकाणी असतो तर काय झालं असतं ही इमॅजिनेशन जर तुम्ही करू शकले आणि त्याच्यानंतर जर तुमच्या अडचण लक्षात आली तर निश्चितपणे तुम्हाला लोकांबद्दल सहानुभूती निर्माण झाली असं म्हणता येईल. आणि तिसरा मुद्दा आहे रिफ्लेक्शन किंवा रिफ्लेक्ट म्हणजे प्रतिसाद देणे. लक्षात घ्या, तुम्ही तुमचा जो प्रतिसाद आहे तो लोकांच्या व्यवहारावरती, लोकांच्या वागणुकीवरती आणि लोकांनी घेतलेल्या निर्णयानुसार देता कामा नये. तुमचं जे रिफ्लेक्शन आहे किंवा प्रतिसाद आहे तो तुम्ही ठरवल्याप्रमाणेच व्हायला पाहिजे. म्हणजे समोरचा व्यक्ती कसा वागतो, तो काय निर्णय देतो, तो काय बोलतो याच्यानुसार जर तुम्ही प्रतिसाद देत असाल तर तुमची भावनिक बुद्धिमत्ता कमकुवत आहे. म्हणून तुम्हाला जर तुमची भावनिक बुद्धिमत्ता जर चांगली करायची असेल तर तुमचे निर्णय तुम्हाला तुमच्या नियमानुसार, तुमच्या वागणुकीनुसार, तुमच्या भावनेनुसार घेता आली पाहिजे. समोरचा व्यक्ती रागवला म्हणून वेगळा निर्णय, समोरचा व्यक्ती आनंदाने बोलला, चांगला बोलला म्हणून वेगळा निर्णय, समोरचा व्यक्ती हसला म्हणून वेगळा निर्णय, तो रडतोय म्हणून वेगळा निर्णय, असं होता कामा नये. त्या भावनेचा परिणाम तुमच्या निर्णयावरती होता कामा नये. म्हणजे समोरच्या व्यक्तीच्या भावनेनुसार तुमचा प्रतिसाद असता कामा नये. तुमचा प्रतिसाद हा पूर्णपणे विचार करून घेतला गेलेला पाहिजे, दिले गेलेला पाहिजे, तरच तो योग्य आहे. अदरवाईज समोरचा व्यक्ती आनंदात आहे म्हणून तुम्ही काहीतरी वेगळं वचन देणे किंवा वेगळा निर्णय देणे आणि समोरचा व्यक्तीला वाईट वाटेल म्हणून वेगळा निर्णय देणे हे भावनिक बुद्धिमत्तेचं उदाहरण नाहीये. भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे समोरच्या व्यक्तीच्या निर्णयाचा, वागण्याचा परिणाम तुमच्यावरती होता कामा नये. अशा प्रकारे लिसनिंग म्हणजे ऐकणे, एम्पॅथाइज म्हणजे सहानुभूती आणि तिसरा मुद्दा जो मी तुम्हाला सांगितला तो म्हणजे प्रतिसाद, रिफ्लेक्ट. हे तीन मुद्दे जर तुमच्या लक्षात आले, त्यात जर तुम्ही विकसित केलं तर तुमची भावनिक बुद्धिमत्ता चांगली झाली असं म्हणता येईल. आणि ज्या व्यक्तीने भावनिक बुद्धिमत्ता चांगली करून घेतली तो आयुष्यामध्ये एक चांगला लीडर होऊ शकतो. मग तुमचा मुलगा असेल, मुलगी असेल किंवा तुम्ही स्वतः असताल तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या स्वतःच्या भावनिक बुद्धिमत्तेला, या स्किलला डेव्हलप करा आणि निश्चितच तुम्हाला त्याचा फायदा बघायला मिळेल. धन्यवाद.